भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त माजी महापौर सुधाकर सोनवणे यांच्या वतीने पी एम श्री राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालयाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ऐरोली येथे राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, ठाणे जिल्हा संपर्क मंत्री गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक यांची उपस्थिती होती.
तुम्हा वंदना. द्यावी सुबुद्धी आम्हा अजाणा, द्यावी सुबुद्धी आम्हा अजाणा, भीमा तुम्हा वंदना, भीमा तुम्हा वंदना.
या प्रसंगी महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या उपायुक्त संघरत्ना खिल्लारे, माजी खासदार संजीव नाईक, माजी महापौर सुधाकर सोनवणे, माजी नगरसेवक आनंद सुतार, माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील, माजी नगरसेविका रंजना सोनवणे, संगीता पाटील, सिद्धराम ओवाळ, यशपाल ओवाळ, ॲडव्होकेट संध्या सावंत, दिनेश पारेख, दीपक पाटील आदी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
तन मन अमुचे चरणी अर्पण, तन मन अमुचे चरणी अर्पण, भाव अपूर्वक धम्मा समर्पण, भाव अपूर्वक धम्मा समर्पण. मंगलमय बुद्धाचे दर्शन, मंगलमय बुद्धाचे दर्शन, घडविले रामजी नंदना. भीमा तुम्हा वंदना, भीमा तुम्हा वंदना.
पोळी भीमा तुझ्यामुळे डोईवरची गेली मोळी, भीमा तुझ्यामुळे खातो तुपात पोळी, भीमा तुझ्यामुळे तो तुपात पोळी, भीमा तुझ्यामुळे
खातो तुपात पोळी भीमा तुझ्यामुळे, खातो तुपात पोळी भीमा तुझ्यामुळे,
खातो तुपात पोळी, भीमा तुझ्यामुळे
खातो तुपात पोळी भीमा तुझ्यामुळे,
खातो तुपात पोळी, भीमा तुझ्यामुळे.
खातो तुपात पोळी भीमा तुझ्यामुळे. हो शाहीर, काय झालंय, काय सांगताय?
मग बाबासाहेबांनी काय सांगितले आपल्याला? या सगळ्या आपल्याला संकटातून दूर केलेले साहेबांनी. भिकेची गेली झोळी भीमा तुझ्यामुळे, भिकेची गेली झोळी भीमा तुझ्यामुळे,
गेली झोळी भीमा तुझ्यामुळे, भिकेची गेली झोळी भीमा तुझ्यामुळे, गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, कोई वैची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे.
यावेळी वनशक्ती या संस्थेच्या अंतर्गत पर्यावरण दूत म्हणून कार्यरत असलेल्या पी एम राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही एकशे चौतीसावी जयंती आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या देशामध्ये ज्या व्यक्तिमत्वाच्या आचार आणि विचाराची नुसती पूजा नाही तर अनुकरण केले जातं, त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा दुसरा नंबर लागतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अंधश्रद्धा, ढोंगीपणा हा त्यांना कधी मंजूरच नव्हता. त्यांनी स्पष्ट सांगितलं, पोशाख बिशाख अतिशय भरदार ठेवा, परंतु विचार आचार हे साधे ठेवा. आणि आज जे आपण सगळेजण समानतेच्या वागणुकीतून जगतो आहोत, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. आणि म्हणून अशा महापुरुषाला दरवर्षी आपण वंदन करतो. त्या पाठीमागे येणाऱ्या भावी पिढीनं सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घ्यावं आणि त्यांच्या जीवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आचाराचा विचाराचा प्रभाव पडावा, हीच त्याची पाठीमागची भावना आहे.
नाही, आदरणीय गणेशजी नाईक साहेब हे काय पहिल्यांदा आले नाही. प्रत्येक जयंतीला आणि पुण्यतिथीला दादा स्मारकामध्ये येत आहेत. दादांनी ज्यावेळेस वनमंत्री म्हणून आता शपथ घेतली, शपथ घेतल्यानंतर ते ज्यावेळेस विमानतळावर आले त्याच्यानंतर थेट पहिले आंबेडकर स्मारकात आले. त्यामुळे आंबेडकर स्मारक, त्याची निर्मिती आणि नवी मुंबई ह्या सगळ्या जडणघडणीशी त्यांचा एक पालक म्हणून खूप जवळचा संबंध आहे. आणि त्यामुळे आपल्या पाल्यांना निश्चितपणे पालक आले की एक आनंद होतो आणि तशा प्रकारचा आनंद ह्या स्मारकामध्ये उपस्थित आलेल्या सगळ्यांनाच झाला. आणि त्यातल्या त्यात दुधात साखर म्हणतो आपण तसं राजर्षी शाहू महाराज विद्यालयाचं वनश्री जी ही आहे त्यांच्याबरोबर जी मुलं काम करतात, शंभर मुलं, त्यांच्यापैकी एक तीस मुलांनी आज बऱ्यापैकी या ठिकाणी जे बक्षिसं घेतलेली ते बक्षिसं वितरण दादा ज्या खात्याचे मंत्री आहे त्या खात्याशी संबंधित असल्यामुळे ते आमच्यासाठी एक आनंदामध्ये द्विगुणित करणारे क्षण आहे. त्यामुळे आम्हाला आनंद आहेच आहे. त्यातल्या त्यात शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी आणि विद्यार्थ्यांनी मिळून एक गीत बाबासाहेबांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करणारं या ठिकाणी सादर केलं. त्याच्यातून खूप चांगला मॅसेज या ठिकाणी देता आलेला आहे आणि तो देण्याचा प्रयत्न महात्मा फुले जयंतीला देखील पोवाड्याच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या शिक्षकांनी दिला होता. त्यामुळे एकंदरच पाहता आजचा जो दिवस आहे, ज्यांच्यामुळे आज हे सोन्याचे दिवस आम्हाला पाहायला मिळालेत आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि ती जयंती ह्या देशातल्या सगळ्यात सुंदर राहण्यासाठी असलेल्या शहरामध्ये ह्या शहराचे भाग्यविधाते आदरणीय गणेशजी नाईक साहेब येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतायत, त्यांना जमलेल्यांना शुभेच्छा देत आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे.
सर, संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या समीकरणाकडे कसं पाहता तुम्ही?
ते कसं आहे की समीकरण आणि बाबासाहेब आंबेडकर ह्या गोष्टी ज्या आहेत ना आमच्यासाठी नव्या नाही आहेत, कारण आमचं जीवन आम्ही त्या पद्धतीनेच व्यतीत करतो. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाची जी यावेळेस पूर्तता झाली, त्या संविधानाची जी फोटोकॉपी आहे त्या फोटोकॉपीच्या बरोबर आम्ही डिबेट कॉपी ठेवलेल्या आहेत. त्यामुळे हे देशातलं एकमेव असं स्मारक आहे ज्या स्मारकामध्ये बाबासाहेबांचा पुतळा नाही तर बाबासाहेबांची सगळी पुस्तकं आहेत आणि ती पुस्तकं जर वाचली तर बाबासाहेबांचा जीवन प्रवास काय आहे आणि त्या जीवन प्रवासाने तुमचा माझं जीवन कसं सुखकर केलेलं आहे हे आपल्याला त्यातून पाहता येणार आहे. त्यामुळे भारतीय संविधान आणि बाबासाहेब आंबेडकर हे आपण त्या पुस्तकात वाचल्याशिवाय समजणार नाही, नाहीतर तोपर्यंत आपण जातीवर, प्रांतावर, भाषेवर या ठिकाणी वेगवेगळे आहोतच आणि ते राहणार आहे. आणि म्हणून सांगतोय की आपण आज व्हॉट्सअपच्या, फेसबुकच्या जमान्यामध्ये आहोत, आपण वाचत नाही आणि जर वाचलो नाही तर हा देश आणि ह्या देशातील लोकशाही देखील वाचणार नाही, एवढा आमचा विश्वास आहे.